नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमच्या घरात जर मुलगी असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता 1,01,000 रुपये. थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल की मुलींना 1 लाख रुपये मिळणार आहे, बरोबर. तर 1 लाख वरती 1,000 रुपये सुद्धा तुम्हाला दिले जाणार आहे. तुम्ही बघू शकता इथं लाईव्ह दाखवतोय तुम्हाला. तर ही योजना कोणती आहे आणि या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागतील, शासनाने पात्रता काय काय ठेवलेल्या आहेत आणि सोबतच या योजनेसाठीचा अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे याविषयी सविस्तर डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. त्यासाठी तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तुमच्या कामाची माहिती देतोय मी, वारंवार तुमच्या कामाची माहिती देतो, तुम्ही व्हिडिओ स्किप करत बसता आणि परत मला कमेंटमध्ये प्रश्न विचारता. त्यापेक्षा खरंच सर्वांना हात जोडून विनंती सांगतो, एकदा व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की कशा पद्धतीने आणि कोण व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकते, बरोबर. तर चला डायरेक्ट व्हिडिओ सुरू करूया. तर इथं तुम्ही बघू शकता, राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojna सुरू करण्याबाबतचा हा GR शासनाचा आलेला आहे मित्रांनो. हो, तुम्ही लाईव्ह बघू शकताय, 30 ऑक्टोबर 2023चा हा GR आहे मित्रांनो, बरोबर. तर इथं तुम्ही बघू शकता, मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki ही नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे मागचा GR आहे मित्रांनो, त्यामुळे आता सांगतो. मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojna दरवर्षी राबवली जाते शासनातर्फे आणि ही योजना सुरू करण्यात सुद्धा आलेली आहे. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलींचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येतील. तर मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojna जी राबवली जाते त्यामध्ये जर तुमच्याकडे पिवळं कार्ड असेल, पिवळं कार्ड म्हणजे तुमचं PHH म्हणजेच प्राधान्य कुटुंबाचं जे कार्ड असते मित्रांनो किंवा रेशन कार्ड असते, तर त्यांना व केशरी कार्ड म्हणजे तुमचं अंत्योदय अन्न योजना लाभार्थ्यांचं जे कार्ड असते केशरी कार्ड म्हणजेच त्याला आपण अंत्योदय अन्न योजना कार्ड म्हणतो किंवा तुमचं केशरी कार्ड म्हणतो किंवा या व्यतिरिक्त तुम्ही त्याला BPL card सुद्धा म्हणतो आपण. दारिद्र्य रेषेखालील जे कार्ड असते मित्रांनो ते जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही बघू शकता केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर म्हणजेच तुमच्या घरात मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यांमध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर म्हणजे त्या तुमच्या घरातील जी मुलगी असेल त्या मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला डायरेक्ट शासनातर्फे रोख 75,000 रुपये देण्यात येतात मित्रांनो. इथं तुम्ही खाली बघू शकता शासन निर्णयामध्ये माझी कन्या भाग्यश्री योजना सुधारित, म्हणजेच आधीची जी तुमची 2017मध्ये माझी कन्या भाग्यश्री योजना शासनातर्फे सुरू करण्यात आली होती मित्रांनो, त्या योजनेमध्ये बदल करून शासनाने महिला सक्षमीकरणासाठी lek ladki yojna सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे मित्रांनो. या योजनेची उद्दिष्टे खालीलप्रमाणे तुम्ही बघू शकताय. मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, त्यानंतर मुलीच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, त्यानंतर कुपोषण कमी करणे किंवा शाळाबाह्य मुलींचे प्रमाण 0 वर आणण्यासाठी प्रोत्साहन करणे. तर अशा पद्धतीचे सदर योजनेचे उद्दिष्ट आहेत, म्हणजेच लेक लाडकी योजनेची ही उद्दिष्ट आहेत मित्रांनो. तर खाली तुम्ही इथं बघू शकता, सदर योजनेअंतर्गत खालील अटी व त्याकरता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केशरी कार्डधारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये व तर लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये याप्रमाणे एकूण शासनातर्फे किती दिले जाणार आहे तुम्ही बघू शकताय, 1,01,000 रुपये एवढी रक्कम शासनातर्फे देण्यात येईल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिली आहे. पिवळ्या व केशरी कार्ड धारक जे कुटुंब असतील त्या घरात मुलीच्या जन्मानंतर म्हणजे तिचा जेव्हा जन्म होणार आहे तेव्हा तुम्हाला 5,000 रुपये दिले जाणार आहे. त्यानंतर इयत्ता पहिलीत जेव्हा ती मुलगी जाणार आहे तेव्हा तिला 6,000 रुपये, सहावीत जेव्हा ती मुलगी जाईल तेव्हा 7,000 रुपये आणि अकरावीत गेल्यानंतर 8,000 रुपये. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा तुमच्या घरातील मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण होईल तेव्हा तिला 75,000 रुपये रोख शासनातर्फे दिले जाणार आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने 1,01,000 रुपये टोटल एवढी रक्कम तुमच्या मुलीला दिली जाणार आहे. त्यानंतर इथं खाली बघू शकताय तुम्ही, या योजनेसाठी तुम्हाला अटी व शर्ती कोणकोणत्या ठेवण्यात आलेल्या आहेत तुम्ही बघू शकताय. ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबांमध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तुम्ही बघू शकता इथं लाईव्ह दाखवतोय तुमच्या समोर, पिवळ्या व केशरी कार्ड धारक कुटुंबांमध्ये म्हणजेच तुमच्या घरामध्ये जर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तुमच्याकडे तर तुमच्या घरात एक मुलगी असेल किंवा दोन मुली असतील तरी सुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. म्हणजे जर सोबतच मित्रांनो जर तुमच्या घरात एक मुलगा जन्माला आला असेल आणि दुसरी मुलगी असेल तरी सुद्धा, किंवा लक्षात घ्या आता तुम्ही इथं कन्फ्यूज होणार मित्रांनो, मला माहिती आहे की बरेचसे आपले युजर इथं कन्फ्यूज होत आहे. लक्ष द्या, जर तुमच्याकडे एकटी मुलगी आहे म्हणजेच तुमच्या घरात एकटी मुलगी जन्माला आहे तर तिला सुद्धा लाभ दिला जाणार आहे. दोन मुली असतील तरी सुद्धा तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. आणि एक मुलगी, मग ती लहान मुलगी असो किंवा मोठी मुलगी असो, कोणतीही मुलगी असो, एक मुलगी असेल आणि एक मुलगा असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे म्हणजे मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता-पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. लक्ष द्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पहिला अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी म्हणजे तुमचं जे पहिलं अपत्य असेल, म्हणजेच पहिलं अपत्य तुमचं जर मुलगी असेल किंवा मुलगा असेल, मुलगी जर असेल आणि तुम्ही त्या योजनेचा लाभ घेत असाल तर मुलीच्या जन्मानंतर या योजनेत तुम्ही लाभ घेत असाल तर तिसरा हप्ता जेव्हा तुम्ही घेणार किंवा सोबतच दिलेला आहे दुसऱ्या अपत्याच्या, किंवा या व्यतिरिक्त जर तुमच्या घरात दुसरं अपत्य मुलगी असेल, लक्षात घ्या काय सांगतोय, पहिलं अपत्य जर मुलगी असेल तर तिच्या तिसरा हप्ता घेताना म्हणजे तुम्हाला जेव्हा तिसरा हप्ता शासनातर्फे मिळणार तेव्हा, किंवा या व्यतिरिक्त जर दुसरं अपत्य तुमची मुलगी असेल तर तिच्या दुसऱ्या हप्त्यासाठी म्हणजे दुसऱ्या मुलीच्या जन्मानंतर तिचा जेव्हा दुसरा हप्ता तुम्ही घेणार त्यावेळी तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करावंच लागणार आहे मित्रांनो शासनातर्फे. त्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकत नाही आहे मित्रांनो. लक्षात आलं? तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळे अपत्य जन्माला असल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुदेय राहील. लक्षात घ्या. सोबतच मित्रांनो, जर प्रसूतीच्या वेळी एखाद्या वेळी जर तुम्हाला जुळी मुले किंवा मुली झाल्या, बरोबर, म्हणजे एखाद्या वेळेस जुळवा आपण जसं म्हणतो मित्रांनो, तर जुळी मुले किंवा मुली झाल्यात तर त्यामध्ये जर एक मुलगी असेल तरीसुद्धा लाभ दिला जाणार आहे आणि दोन मुली असतील तरीसुद्धा तुम्हाला योजनेचा लाभ दिला जाणार आहे, म्हणजे दिला जाणार आहे मित्रांनो. मात्र त्यानंतर माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे. म्हणजे त्यानंतर तुम्हाला कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करावी लागणार आहे, म्हणजेच तुम्हाला नसबंदी करावी लागणार आहे मित्रांनो अर्थामध्ये. त्यानंतर खाली दिलेला आहे, दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी एक मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुदेय राहील. म्हणजेच 1 एप्रिल 2023 पूर्वी, लक्षात घ्या काय सांगतोय, 1 एप्रिल 2023 पूर्वी जर तुमच्या घरात एक मुलगी किंवा एक मुलगा जन्माला आला असेल आणि त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस, म्हणजे त्यानंतर जर तुमच्या घरात एखादी मुलगी जन्माला आली किंवा जुळ्या मुलींना तुम्ही जर जन्म दिला तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे मित्रांनो. लक्षात आलं? म्हणजेच 1 एप्रिल नंतर जर तुमच्या घरात मुली कितीही जन्माला येवो, 2 येवो का 1 येवो, तरी सुद्धा तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र माता-पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे, म्हणजे परत तुम्हाला त्यानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करावी लागणार आहे, बरोबर. त्यानंतर खाली दिलेला लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे, म्हणजे लाभार्थी म्हणजे या योजनेसाठी जे कुटुंब अर्ज करणार आहे त्यांचं खातं म्हणजे त्या महिलेचं खातं, पुरुषाचं असो किंवा महिलेचं असो, दोघांचं खातं चालू शकते, काही प्रॉब्लेम राहणार नाही. लक्षात घ्या, बऱ्याचदा तुम्ही बँक पासबुकमध्ये कन्फ्यूज होता, तर महिलेचं खातं असो किंवा पुरुषाचं खातं असो, महाराष्ट्र राज्याचं तुमचं खातं असणे आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर खाली दिलेल्या लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे जे कुटुंब इथं अर्ज करणार आहे त्यांचं वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आत असेल तरच इथं तुम्ही अर्ज करू शकता. कागदपत्रे कोणकोणती राहणार आहे तुम्ही बघू शकताय. लाभार्थीचा जन्म दाखला लागणार आहे, म्हणजेच जे कुटुंब इथं अर्ज करणार आहे त्या कुटुंबात जी महिला असेल किंवा पुरुष असेल त्यांचा जन्माचा दाखला द्यावा लागणार आहे किंवा त्या महिलेचा जन्माचा दाखला तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्यानंतर खाली दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा तुम्हाला तहसीलदार साहेबांनी दिलेला 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला 1 लाखाच्या आत, लक्षात घ्या, 1 लाख रुपयांच्या आत उत्पन्न असलेला तहसीलदार साहेबांचा किंवा सक्षम अधिकारी जे असतील त्यांचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं सादर करावा लागणार आहे किंवा इथं द्यावा लागणार आहे. त्यानंतर खाली दिलेला आहे लाभार्थीचे आधार कार्ड प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील, म्हणजेच तुम्हाला प्रथम लाभाच्या वेळी महिलेचं आधार कार्ड कंपल्सरी द्यावंच लागणार आहे. त्यानंतर चौथा पॉईंट आहे पालकाचे सुद्धा आधार कार्ड इथं तुम्हाला द्यावे लागणार आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट लक्षात घ्या, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजेच तुमचं पहिलं पान बँकेच्या पासबुकचं जे पहिलं पान असते ज्यावर तुमची पूर्ण डिटेल असते, अकाउंट नंबर, IFSC code सर्व डिटेल असते, त्याची एक स्कॅन केलेली प्रत किंवा झेरॉक्स प्रत तुम्हाला इथं द्यावी लागणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड, मी आधीच सांगितलं तुम्हाला केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड असेल तर त्याची एक साक्षांकित प्रत म्हणजे स्कॅन केलेली प्रत किंवा झेरॉक्स प्रत तुम्हाला इथं द्यावी लागणार आहे. त्यानंतर मतदान ओळखपत्र तुमच्याकडे असेल तर मतदान ओळखपत्र सुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे. शेवटच्या लाभाकरता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला सुद्धा तुम्हाला इथं द्यावा लागणार आहे. म्हणजेच मतदान ओळखपत्र जर तुमच्याकडे असेल तर मुलीच्या शेवटच्या लाभाकरता म्हणजे मुलीचा जेव्हा तुम्ही शेवटचा हप्ता घेणार, म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला तुमची मुलगी 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जेव्हा तुम्ही मुलीच्या शेवटच्या हप्त्यासाठी अर्ज करणार तेव्हा तुम्हाला तुमच्या मुलीचं मतदार यादीत नाव नोंदणी असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमच्या मुलीचं मतदान कार्ड असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर आठवा पॉईंट, संबंधित टप्प्यावरील लाभाकरता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला किंवा बोनाफाईड. सदर योजनेत ज्यावेळी तुम्ही वारंवार जेव्हा तुम्ही हप्ते सादर करणार, म्हणजे मुलीच्या जन्मानंतर जेव्हा तुम्ही पहिला हप्ता, सॉरी दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा असे वेगवेगळे जेव्हा तुम्ही हप्ते घेणार तेव्हा तुम्हाला मुलीचा तुम्हाला शाळेतून बोनाफाईड सादर करावा लागणार आहे किंवा तिचा शाळेचा दाखला तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्यानंतर नववा पॉईंट, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र. मी आधीच सांगितलं तुम्हाला की कुटुंब नियोजन प्रमाणपत्र तुम्हाला द्यावंच लागणार आहे. त्यानंतर अंतिम लाभाकरता मुलीचा विवाह झालेला नसले आवश्यक राहील. अंतिम लाभ जेव्हा तुम्ही गेला म्हणजे तुमची मुलगी जेव्हा 18 वर्ष पूर्ण कंप्लीट आणि तुम्ही या योजनेचा शेवटचा हप्ता घेणार त्यावेळेस मुलीचं लग्न झालेलं नसावं. लक्षात घ्या, अविवाहित असल्याबाबतचं लाभार्थीचे स्वयं घोषणापत्र इथं द्यावं लागणार. म्हणजे ज्या मुलीचं तुम्ही इथं अर्ज करणार ज्या मुलीच्या नावे तिचं तुम्हाला इथं स्वयं घोषणापत्र अपलोड करावं लागणार आहे. सोबतच मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं फॉर्म लेक लाडकी योजनेअंतर्गत तुम्हाला जो हा फॉर्म भरायचा आहे किंवा जो अर्ज करायचा आहे तो कशा पद्धतीने त्याचा नमुना राहणार आहे त्याचा एक ऑफलाईन फॉर्म तुम्हाला मी इथं नमुना दाखवतो. तुम्ही बघू शकता इथं वरच्या कॉलममध्ये तुम्हाला इथं तुमचा लाभार्थीचे नाव टाकावं लागणार आहे. त्यानंतर खाली इथं आधार क्रमांक विचारला जाईल. त्यानंतर खाली इथं तुम्ही बघू शकता लाभार्थीचे पालकांचे किंवा आई वडील म्हणजेच लाभार्थींचे जे आई वडील असेल त्यांचं नाव येणार आहे. त्यानंतर खाली त्यांचा आधार नंबर येणार आहे. त्यानंतर खाली ईमेल ID असेल तर तो जोडू शकताय.
तुम्ही बघू शकता आधार कार्ड प्रत फॉर्मसोबत जोडावी, म्हणजेच तुम्हाला या अर्जासोबत तुमच्या आधार कार्डची प्रत जोडावी लागणार आहे. त्यानंतर सध्याचा निवासाचा पत्ता कोणकोणता आहे त्याची सर्व डिटेल इथं टाकावी लागणार आहे. भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे तुमचा मोबाईल नंबर येणार आहे. त्यानंतर खाली या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतेवेळी जिवंत असलेल्या अपत्यांची संख्या, म्हणजेच तुमच्या घरात किती व्यक्ती जिवंत आहेत किंवा तुमच्या घरात कुटुंब संख्या किती आहे ती टाकावी लागणार आहे. त्यानंतर अर्ज करते आहे पहिल्या अपत्यासाठी किंवा दुसऱ्या अपत्यासाठी किंवा जुळ्या अपत्यासाठी तुम्ही अर्ज करत आहे. तुम्ही जर पहिल्या अपत्यासाठी अर्ज करत असाल तर इथं अशी फक्त तुम्हाला एक साईनचं टिप करायचं आहे मित्रांनो, टिक, तुम्हाला इथं काहीच लिहायचं नाही आहे. पहिल्या अपत्यासाठी अर्ज करत असाल तर इथं टिक करा, दुसऱ्या अपत्यासाठी अर्ज करत असाल तर इथं टिक करा आणि जुळ्या अपत्यांसाठी तुम्ही जर अर्ज करत असाल तर इथं शेवटी टिक करू शकता, म्हणजे तुम्हाला एक साईनचा क्रॉसिंग करायचं आहे तिथं, बरोबर. त्यानंतर खाली तुम्ही बघू शकता टीप दिलेली आहे, पहिल्या अपत्यासाठी, तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करत असल्यास कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. मी आधीच तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती दिली की तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. त्यानंतर खाली दिलेलं आहे बँक खाते तपशील, म्हणजेच तुमची बँकेची सर्व डिटेल या कॉलममध्ये इथं येणार आहे. इथं तुम्हाला बँकेचा IFSC code टाकावा लागणार आहे, इथं बँकेचा खाते क्रमांक टाकावा लागणार आहे वरती. त्यानंतर इथं खाली तुम्हाला बँकेचा IFSC code येणार आहे. त्यानंतर खाली बँकेच्या शाखेचे नाव येणार आहे, म्हणजे तुमची कुठली शाखा आहे. त्यानंतर खाली दिलेला आहे लेक लाडकी योजनेचा कोणत्या टप्प्याच्या लाभासाठी अर्ज केलेला आहे, म्हणजेच जर तुम्ही लेक लाडकी योजनेचा आधीसुद्धा अर्ज केलेला असेल आणि तुम्हाला परत आता नवीन हप्ता पाहिजे, म्हणजे दुसरा, तिसरा, चौथा किंवा शेवटचा हप्ता पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, तर इथं तुम्हाला पहिला हप्ता असेल तर पहिल्या हप्त्यावर साईन क्रॉस करा, दुसरा हप्ता असेल तर दुसऱ्यावर साईन मार्किंग करा, तिसरा असेल तिसऱ्यावर करा, चौथा असेल तर चौथ्यावर आणि पाचवा असेल तर पाचव्यावर. तुम्हाला डिक्लेरेशन दिलेलं आहे. त्यानंतर खाली दिनांक, इथं खाली ठिकाण तुम्ही कुठून अर्ज भरताय तो येणार आहे. त्यानंतर इथं लाभार्थीचे पालक जे असतील त्यांची डाव्या हाताची अंगठ्याची निशाणी म्हणजे डावा हाताचा अंगठासुद्धा देऊ शकताय किंवा तुमची स्वाक्षरी असेल म्हणजे सही असेल तर ती सुद्धा देऊ शकताय. त्यानंतर या अर्जासोबत तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती जोडायची त्याची सर्व यादी इथं दिलेली आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका यांनी कोणती माहिती भरायची त्याची सुद्धा इथं डिटेल पूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, एकदा हा अर्ज तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दोघं GR आणि हा अर्ज व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दोघांची लिंक उपलब्ध करून देणार आहे. त्या माध्यमातून त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही इथं तुमच्यासमोर हे अर्ज उघडले जाणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेचा अर्ज करून तुम्ही सध्या घर बसल्या किंवा तुमच्या गावात अगदी सहजपणे तुम्ही लाभ घेऊ शकता. मित्रांनो, आशा करतो की मी जे तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.